हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहे तिखट शंकरपाळी. मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त असं स्नॅक तुम्ही बनवून डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि वाटेल तेव्हा आनंदाने खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी बनवली काय पूर्ण प्रमाणासह आणि टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेली, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला करूया आपण आता रेसिपीला सुरुवात. त्याच्यासाठी आपण आता 1 चमचा जिरे घेतलेले आणि 1 चमचा ओवा घेतलेले. आपण याची आता छान भरड बनवून घेणार आहे. खूप जास्त बारीक पण नाही आणि जाडही नाही, अशी थोडंसं गरमरीत दळून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये. ओवा आणि जिरे आपण इथे बारीक करून घेतलेले आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, अशा पद्धतीने करायचं आहे, जास्त बारीकही नाही करायचं आहे कारण ते खाताना दाताखाली येताना खूप छान लागतात. मग त्याचा मस्त खमंग वासही यायला लागलाय लगेच. आणि इथे आपण आता मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे मैदा 4 वाट्या ह्या प्रमाणामध्ये. तुम्हाला किती हवे त्यानुसार कमी जास्त करून घेऊ शकता. 4 वाट्या मैदा घेतलेला आहे मी इथे. मैदा चाळूनच घ्यायचा, तसा पॅकिंगचा मैदा व्यवस्थित असतो पण तरी पण चाळून घ्यायचा कधी पण. 4 वाट्या मैदा आणि त्यासाठी आपण आता लाल तिखट घेणार आहे 1 चम्मच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि 1 चम्मच मी मीठ घेते. रेग्युलर लाल तिखट घेतलेलं आहे आपलं रोजच्या वापरातलं आणि मीठ घेतलेलं 1 चम्मच, कमी जास्त करू शकता तुम्ही यामध्ये. आणि आपल्याला वरती पारीला लावण्यासाठी थोडं पीठ काढून ठेवलेलं आहे. तिखट मीठ टाकलं आहे आणि आता आपण ही ओवा जिऱ्याची जी भरड करून घेतलेली तीही त्यावर टाकून घेऊ सर्व आणि थोडंसं मिक्स करून घेऊ आपण आता हे, म्हणजे सर्वच मसाला त्या पिठाला लागेल, एकसारखं आपलं पीठ तयार होईल. त्या पिठावर आता आपण कडकडीत 3 चमचे तेल गरम करून घेतलेले मोहन, तेही मिक्स करून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत करून घ्यायचं आहे. खुसखुशीत आणि कुरकुरीत असे शंकरपाळे तयार होतात. ते मिक्स करून घेऊ आता आपण. आधी चमच्यानेच मिक्स करायचे कारण गरम असतं, मग नंतर हाताला सोसेल तसं हाताने मिक्स करू शकता तुम्ही. चमच्याने मिक्स केला, आता आपण हाताने चोळून घेऊ सर्व पिठाला ते मोहन. पीठ जरा असं हलकं फुलकं तयार होतं मस्त आणि मग आपल्या शंकरपाळ्याला छान खुसखुशीतपणा येतो. अगदी सोपी पद्धत, झटपट तयार होणारे असे आपले हे कुरकुरीत तिखट शंकरपाळे असे पावसाळ्यात दिवसात मधल्या वेळेमध्ये खायला खूप छान लागतात चहासोबत. लहान मुलांना तर आवडताच, मोठेही आवडीने खातात. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण सर्व पिठाला ते मोहन चोळून घेतले. हे बघा, असं मस्त पीठ आपलं बाइंडिंग होतं आहे. आता पीठ रेडी आहे, आता आपण भिजून घेऊ आता ते.
थोडं थोडं पाणी टाकत आपण आता हा गोळा मळून घेऊ. आपण रेग्युलर पोळीसाठी जे पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हा गोळा मळायचा आहे आपल्याला. पाणी थोडं थोडं टाकायचं आहे म्हणजे मग आपल्याला प्रमाण कळेल, त्यानुसार मळत चालायचं आहे. मस्त मऊसूत आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. फायनली आपला गोळा मळून झालेला आहे. आपण ते मोहून टाकले त्याच्यामुळे बघू शकताय तुम्ही ताटाला अजिबात कुठे चिटकत नाही आणि आपल्याला वरतून तेलही लावायची गरज पडत नाही. आता आपण हा गोळा 15 मिनटं छान झाकून ठेवू म्हणजे तो छान मुरेल आणि मग आपण शंकरपाळी बनवायला सुरुवात करू. 15 मिनटं झाले, आपण आता उघडून बघू आपलं पीठ कितपत मुरलं आहे. हे बघा छान झालंय सॉफ्ट एकदम. आता परत आपण एकदा मळून घेऊ, परत एक जीव करून घ्यायचं आहे. आता छान मळून झालेला आहे आपला. आता ह्या गोळ्यातल्या एक एक गोळा असा आपण काढून घेऊ, पोळीच्या आकाराचा किंवा पोळीपेक्षा थोडासा जास्तीचा, आणि परत असा थोडा रगडून गोल करून घ्यायचा आहे. आपल्याला अगदी पातळ पोळी लाटायची, पोळीपेक्षाही पातळ जेवढं होता होईल तेवढं पातळ करायचं आहे. आणि आपण आता हे पीठ ठेवलेलं आहे ना ते थोडंसं घेऊन आणि त्यावर लाटायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने अगदी पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा इतपत अशा पातळ एकदम, मग छान खुसखुशीत आपले शंकरपाळे तयार होता. आता आपण ते कट करून घेऊ. लहान मोठ्या आकारात तुम्हाला जसे हवे त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. चाकूनही कट केले तर छान कट होतात. शंकरपाळ्याच्या आकाराचे बनवते मी, तुम्हाला वाटलं तर तुम्ही चौकोनीही बनवू शकता, तुम्हाला जशी आवडेल त्यानुसार. मस्त चटपटीत चवीचे आणि कुरकुरीत असे आपले शंकरपाळे तयार होता. अगदी कमी मेहनतीत कमी साहित्यामध्ये तुम्ही असं मस्त स्नॅक बनवून ठेवू शकता. मुलांना मधल्या वेळेत खायला द्यायला अगदी छान पर्याय आहे. बनवायला फार मेहनतही लागत नाही आणि फार वेळही लागत नाही. हे बघा तयार झालेले आहे. आता आपण एक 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 काढून घेऊ.
सर्व शंकरपाळे आपण असं पसरट भांड्यामध्ये काढून घेऊ आणि आपण तिकडे तेलही तापायला ठेवलेलं आहे, म्हणजे मग आपलं काम फास्ट होईल. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर तळताना आपल्याला कमी मीडियम गॅसवर तळायचे आहे. चला आपण आता तळून घेऊ. तेल गरम करून घेतलेलं आहे. आता गॅस आपण मीडियम करून घेऊ आणि एक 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 टाकत आता तळून घ्यायचे आपल्याला. फार तेलामध्ये गर्दीही नाही करायची, जेवढे बसतील तेवढे टाकायचे, म्हणजे छान होतं मग ते खुसखुशीत अगदी. हे छोटे मोठे आकार तुम्हाला हवे तसे करू शकता. मी थोडेसे मोठ्या आकारात बनवले, मुलांना अशा आकारामध्ये आवडतात, त्यामुळे तुम्ही हवे तर अजून छोटे छोटे आकार बनवू शकता याचे. असे आलट पलट करत राहायचंय आदनमधनं. झाले आपले बघा हे शंकरपाळे छान तळून. इथे तेल नितरून घ्यायचे व्यवस्थित आणि मग नंतर असं प्लेटमध्ये असा झाऱ्या ठेवायचा, म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल ते नितरून जातं आणि मग आपले शंकरपाळे जास्त तेलकट होत नाही. थोडा वेळ याच्यातच ठेवते, तोपर्यंत आता आपण दुसरी बॅच टाकून घेऊ. लगेचच तेल आपलं वाटलं तर तेलाचं थोडंसं टेम्परेचर कमी झालं असेल तर फुल गॅस करून परत तेल थोडं तापवून घ्यायचं दुसरी बॅच टाकताना, म्हणजे मग तेल एकसारखं तापल्या जाईल. बघा तेलात टाकताच कसे मस्त फुलून आले आपले शंकरपाळे. हे बघा कसे छान मस्त, कारण आपण मोहन टाकलेलं आहे त्याच्यामुळे त्याची पारी अशी मस्त फुगून येते आणि कुरकुरीत तयार होता, चवीलाही अप्रतिम लागता. आपण अजून थोडेसे तळू देऊ ते, थोडे असे अलट पलट करत राहायचंय. हे बघा आपली दुसरी बॅचही छान तळून झालेली आहे. बघा किती छान कलर आलेला आहे. तेही आपण असा प्लेटमध्ये नितरत ठेवू आणि आपले हे आधीचे बघू शकताय किती छान तयार झालेले आहे. अजून तर थंड व्हायचे, थंड झाल्यावर अजूनच त्याला कुरकुरीतपणा येईल. अशा पद्धतीने मी आता सर्व तळून घेते आणि मग तुम्हाला सर्व झाल्यावर दाखवते. अशा पद्धतीने आपले आता सर्व तळून झालेले आहे. हे बघा एवढे तयार झालेले आहे. मस्त दोन भांड्यांमध्ये मी काढून घेतलेले आहे. अगदी टम्म फुगलेले बघू शकता तुम्ही. मस्त असे कुरकुरीत आपले तिखट शंकरपाळे रेडी झालेले आहे. या ठिकाणी आपले शंकरपाळे रेडी झालेले, तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे, कलरही मस्त आलेला आहे त्याला. आता मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते कसे कुरकुरीत तयार झालेले आहे. हे बघा लगेचच चुरा होतोय त्याचा. तुम्हीही अशा पद्धतीने मस्त शंकरपाळे बनवून आणि डब्यात भरून ठेवू शकता आणि मधल्या वेळेत खाण्याचा आनंद घेऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवनवीन पारंपरिक रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय. आपले शंकरपाळे छान थंड झालेले आहे, मस्त असे कुरकुरीत. आता आपण ते एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू.
मस्त अशा एका डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून आणि खाण्याचा आनंद घेऊ शकता. आता महिनाभराचा आपला खाऊ रेडी झालेला आहे. हवाबंद डब्यामध्ये असे तुम्ही शंकरपाळे स्टोअर करून ठेवू शकता मस्त. ओके.